Neelam Gorhe, the Neelam Gorhe. Neelam Gorhe म्हटल्यावर तुम्हाला नेमकं काय आठवतं बरं? म्हणजे एखादं चांगलं पुस्तक, त्यांनी लिहिलेला एखादा ग्रंथ, एखादं वैचारिक साहित्य, एखादी कादंबरी, एखादा कविता संग्रह, ललित लेखन, समीक्षा, गेला बाजार एखादी चारोळी संग्रह तरी. तुम्हाला वाटेल मी असं अचानक का बरं विचारतेय. झालं असं की दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये नीलम गोऱ्हेंना बोलावलं गेलं. खरं तर साहित्य संमेलनामध्ये साहित्यिकांचीच वर्दळ आणि मांदियाळी असते, परंतु हल्ली जरा साहित्यिकांची सुद्धा अपरिहार्यता आणि अगतिकता झाली आहे. त्यामुळे राजकारणी लोकांना त्यांना डावलता येत नाही आणि राजकारणातल्या काही लोकांची ही तितकीच अपरिहार्यता आहे की स्वतःला बुद्धिजीवी म्हणून प्रमाणित करून घेण्यासाठी त्यांना या सगळ्या क्लुप्त्या कराव्या लागतात. कारण एरवी तसं कोणी विचारत नाही, कोणी बोलवत नाही, तर मग आपल्या शासकीय कार्यक्रमामध्ये स्वतःला घुसडून घ्यायचा तो प्रयत्न असतो. तर अशा एका साहित्य संमेलनामध्ये नीलम गोऱ्हे यांची मुलाखत झाली आणि त्यांनी सांगितलं की मी जेव्हा म्हणजे नीलम गोऱ्हे जेव्हा शिवसेनेत होत्या तेव्हा शिवसेनेमध्ये पदांच्यासाठी पैसे द्यावे लागायचे, दोन दोन मर्सिडीज द्याव्या लागायच्या. दोन मर्सिडीज म्हणजे बापरे, मला तर कमाल वाटली. म्हणजे एका मर्सिडीजची किंमत किती ती मला अजूनही माहीत नाही. मी एक गाडी घेतली, ती फार कष्टाने घेतली आणि त्या गाडीचे हप्ते अजून भरते. तर त्याच्यावरून सहज आठवलं की अरे नीलम गोऱ्हे नेमक्या कोण आहेत आणि काय म्हणजे काय हिस्ट्री काय नीलम गोऱ्हेंची. तर नीलम गोऱ्हे हडपसरमध्ये कुठेतरी त्यांची डिस्पेन्सरी होती, त्या PMTने जायच्या, सिटी बसने जायच्या, बसने यायच्या, आपलं काहीतरी लुटूपुटूचं काम करायच्या. आता हे फार विशेष आहे आणि मला विचारू नका तुम्ही की सिटी बसने जाणाऱ्या येणाऱ्या नीलमताई यांच्याकडे अचानक इतक्या भारी भारी गाड्या कशा आल्या, तर ते नंतर बघू आपण. मग अशा नीलम गोऱ्हे नंतर काही आंदोलनं काय ते सोडून द्या आता, तर काहीतरी कुठली तरी संस्था व्यवस्था चालायच्या. त्या संस्थेत येणारी प्रकरणं आणि त्या प्रकरणांचं पुढे काय व्हायचं याच्यावर अनेक जाणकार लोक प्रकाश टाकतील. अनेकांना त्याची चांगली माहिती आहे की त्याच्यात नेमकं काय व्हायचं आणि काय नाही ते, त्यावर मला काही फार बोलायचं नाही. मग त्या नीलम गोऱ्हे भारिप बहुजन महासंघामध्ये गेल्या. भारिप बहुजन महासंघामध्ये त्यांना उमेदवारी मिळाली. त्यावेळेला त्यांनी जी काही मतं घेतली त्या मतामुळे गुरुदास कामतांचा पराभव झाला, प्रमोद महाजन निवडून आले किंवा अजून काय काय जे काही झालं ते. पण हा जो काही सगळा पट होता त्यामुळे निलम गोऱ्हे यांना एक वेटेज आलं. अर्थात त्याच्यात नीलम गोऱ्हेंचं स्वतःचं कर्तृत्व काहीच नव्हतं. कर्तृत्व होतं भारिप बहुजन महासंघाचं. भारिप बहुजन महासंघामुळे त्यांना एक लिफ्ट मिळाली होती. पण आपल्याला ज्यांच्यामुळे लिफ्ट मिळाली त्यांच्याप्रती प्रामाणिक राहायचं हे बिचाऱ्या नीलम गोऱ्हेंना कुठे माहिती. असं प्रामाणिक वगैरे राहणं हा शब्द, प्रामाणिक हा शब्दच त्यांच्या डिक्शनरीत नाहीये मुळात. त्यामुळे नीलम गोऱ्हेंनी लगेचच उडी मारली आणि उडी मारलेल्या निलम गोऱ्हे राष्ट्रवादी काँग्रेसकडे आल्या. मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते आधी काहीतरी मी महिलांचं करते, मी महिलांचं करते, स्वतःच लिहायचं, स्वतःच कुठल्या तरी पेपरमध्ये छापून आणायचं, हे असल्या सगळ्या याच्यामुळे पवारसाहेबांना वाटलं की नाही यार, पवारसाहेब तसे महिला धोरण चालवणारे. पवारसाहेबांना वाटलं चला ठीक आहे, देऊया लिफ्ट एकदा. पण पवारसाहेबांना ही कल्पना नव्हती की बाईंचा आणि प्रामाणिकपणाचा सुतराम संबंध नाहीये. प्रामाणिकपणा हा शब्दच त्यांच्या शब्दकोशात नाहीये. त्यामुळे निलम गोऱ्हे राष्ट्रवादीतनंही बाहेर पडल्या. मग आल्या त्या शिवसेनेकडे. शिवसेना एक उदात्त पक्ष. शिवसेना ज्याने असंख्य लोकांना एक नवं व्यासपीठ दिलं, नवी संधी दिली. ती नवी संधी देणाऱ्यांमध्ये छगन भुजबळांच्यापासून, नारायण राणेंच्यापासून तर अनंतराव अडसूळ, खासदार चंद्रकांत खैरे, कल्पना नरहिरे यांच्यापर्यंत अनेक नावं सांगता येतील की काही ठिकाणी तर ज्या समूहाचं 5% सुद्धा मतदान नाही अशा समूहाला संधी देण्याचं काम शिवसेनेने केलं. माझ्यासारख्या अत्यंत पहाडी क्षेत्रात काम करणाऱ्या बहुल आदिवासी भागातल्या एका अत्यंत होतकरू कुटुंबातल्या मुलीला सुद्धा शिवसेनेने पदरात घेतलं. आता त्या शिवसेनेला महिला धोरण, महिला व्हिक्टीम कार्ड म्हणजे भारी कार्यक्रम आहे. मग पुन्हा तेच सगळं आलं आणि नीलम गोऱ्हेंना आमदारकी मिळाली. पक्षाला वाटलं असेल की निलम गोऱ्हे पक्षासाठी काहीतरी देतील, काही करतील, पक्ष वाढवतील, महिला संघटन वाढवतील, शाखा गावोगावी शाखा विका काढतील, काहीतरी करतील. पण तसं काही झालंच नाही. नीलम गोऱ्हेंचं एकमात्र काम राहिलं ते दिसेल त्याची पतंग कापायचं. कुणीही मातोश्रीच्या आसपास फिरकला नाही पाहिजे, कुणीही ते जे वर्तुळ आहे त्या वर्तुळाच्या आत नाही आला पाहिजे. त्यासाठी त्यांचे हिमायतगार होते, त्यांचे हिमायतगार तसे ते तिथेही होते आणि बाहेरही होते आणि ते हिमायतगार फार व्यवस्थितपणे मॅन्युप्युलेट करण्याचं स्किल त्यांच्याकडे आहे.
त्यामुळे नीलम गोऱ्हेंनी हे सगळं फार लिलया पार पाडलं. एकदा, दोनदा, तीनदा, तब्बल 4 वेळा नीलम गोऱ्हेंना आमदारकी मिळाली. आत्ता जेव्हा नीलम गोऱ्हे साहित्य संमेलनात हे जे सगळं बोलले ना, त्याच्यानंतर असंख्य लोकांचे फोन आले मला आणि तो प्रत्येकजण सांगत होता की ताई, या बाईला इतकं दिलं तरी या बाईची हाव संपत नाही. ठीक आहे, हाव संपू नये, तिला जायचं असेल तर जावं त्या बाईने, परंतु तिकडे गेल्यावर सुद्धा ती जिथे तिचं आयुष्य बनलं, ज्यांनी तिला उभं केलं, ती त्यांच्यावर चिखलफेक करायचा प्रयत्न करते. मला खूप आपुलकी आणि आदर वाटला जेव्हा आमदार महादेव बाबरसारख्या माणसाने सुद्धा याच्यावर हळहळ व्यक्त केली की नीलम गोऱ्हेसारख्या बाईकडून इतकं इतकं खालच्या स्तराला जाऊन बोलणं अजिबात अपेक्षित नाही. कारण या सगळ्या लोकांनी नीलम गोऱ्हे काय आहे ते फार जवळून बघितलेले आहे. नीलम गोऱ्हेंचं पुण्यातलं काम कसं चालायचं तेही अनेकांनी बघितलेलं आहे. मग नीलम गोऱ्हेंच्यासाठीचे कलेक्शन करणारे लोक कोण होते, बिल्डरांकडून पैसे कसे यायचे, कोण कोण कसा कसा आणून द्यायचा, कुणाला किती किती टार्गेट दिलेलं होतं, आणि या सगळ्यांच्या मोबदल्यात हितसंबंधांचं राजकारण करताना पत्रकारही दबक्या आवाजात सांगतात की नीलम गोऱ्हेंनी पुण्यातली शिवसेना शिवसेना ठेवली नाही, त्याची बापट सेना करून टाकली. आज बापट साहेब आपल्यामध्ये हयात नाही, परंतु बापट साहेबांना सपोर्टिव्ह राजकारण उभं करून देण्याची जी जबाबदारी होती ती नीलम गोऱ्हेंची. ज्या पक्षाची आमदारकी नीलम गोऱ्हेंनी भोगली त्याच पक्षाशी बैमानी करत पुण्यातलं संघटन भाजपच्या दावणीला बांधायचं पाप नीलम गोऱ्हेंनी केलं. त्या नीलम गोऱ्हे 18 महिने 13 रात्री काळ मातोश्रीवर, म्हणजे त्या असं म्हणाल्या की मी तिथे असताना पैसे द्यावे लागायचे, 2-2 मर्सडीज द्यावा लागायच्या. आता नीलम गोऱ्हे तिथे असताना जर हे सगळं होत होतं असं आपण एका मिनिटासाठी गृहीत धरलं, मला तरी येऊन 2-2.5 वर्ष झाली आहेत. आम्ही काही सारखे मातोश्रीवर नसतो, काही नाही, आम्ही इकडे फील्डमध्ये असतो. महिला आघाडीचा भाग काही माझ्याकडे नाही आहे. आमच्याकडे म्हात्रे दादा आत्ता मातोश्रीवर असतात, पण तेही आत्ता पक्षफुटीच्या नंतर आलेले आहेत, मधल्या काळात तेही नव्हते. त्या सगळ्या काळामध्ये तिथे कोण होतं? तिथे होत्या नीलम गोऱ्हे. कुणाला मातोश्रीवर प्रवेश द्यायचा, कुणाला नाही द्यायचा, गेटवर अगदी फोन करून सांगण्यापर्यंत ती मजल कुणाची होती? ती नीलम गोऱ्हेंची. स्टेजवर कुणाला बसू द्यायचं, कुणाला बसू द्यायचं नाही, स्टेजवरची आसन व्यवस्था कुणी ठरवायची? नीलम गोऱ्हेंनी. कुणाला पदं द्यायची, कुणाला द्यायची नाही ठरवायचं कुणी? नीलम गोऱ्हेंनी. पुण्यातल्या महापालिका असतील, जिल्हा परिषदा असतील, पंचायत समिती, ग्रामपंचायती असतील, उमेदवाऱ्या कुणाला द्यायच्या कुणाला द्यायच्या नाही ठरवायचं कुणी? नीलम गोऱ्हेंनी.
साहेब दौऱ्यावर असतील तेव्हा साहेबांच्या त्या गाडींच्या ताफ्यामध्ये गाडी कुणाची कोणत्या क्रमाने असावी ठरवायचं कोणी? नीलम गोऱ्हेंनी. त्या नीलम गोऱ्हेंनी एवढे पक्षात बॅरिकेड्स लावून ठेवले होते की नीलम गोऱ्हेंच्याबद्दल बोलताना आमचा थेऊर गणपतीच्या इथला शिवसैनिक कुंजीर असं सांगतात. आत्तासुद्धा त्यांचा फोन आला आणि कुंजीर म्हणतात, ताई अहो या गोरेबाईंनी आम्हाला कधी मातोश्रीवर पोचूसुद्धा दिलं नाही. पुण्यातले कित्येक शिवसैनिक सांगतात की गोरेबाई अक्षरशः आम्हाला हाडतूड करायच्या. महाराष्ट्रातले असंख्य शिवसैनिक सांगतात की नीलम गोऱ्हेंनी कधीही संघटन वाढीसाठी प्रयत्न केले नाही. मी जे अगदी सुरुवातीला म्हटलं ना की नीलम गोऱ्हे म्हटल्यावर तुम्हाला काय आठवतं? वैचारिक ग्रंथ, लेख, पुस्तकं, चळवळी, आंदोलनं, एखादी गाजलेली सभा ज्या सभेत कडाडून नीलम गोऱ्हे बोलले आहेत आणि विरोधकांवर प्रहार केलाय, आठवते का काय? नाही. नीलम गोऱ्हे म्हटल्यावर काय आठवतं? तर छान लफेदार साड्या. एक साडी कमसे कम 2 वर्ष रिपीट होणार नाही. लफेदार साड्या, त्याच्यावर अगदी मॅचिंग व्यवस्थित नक्षीदार हिरे मोती, सोन्याची नेकलेस, दागिने, त्याला मॅचिंग कानातली डुलं, त्याला मॅचिंग अशी तेवढीच महागडी झोकात एखादी पर्स, हातात हिऱ्या मोत्याच्या बांगड्या, म्हणजे नीलम गोऱ्हे. 4-5 मोबाईल, 2-3 PA, phone आला तर या मोबाईलवर करू की त्या मोबाईलवर याचा विचार करत, कारण इकडे टॅप होईल का तिकडे टॅप होईल का असा सगळा विचार करणाऱ्या नीलम गोऱ्हे. अशा नीलम गोऱ्हे म्हणताहेत की त्या जेव्हा पक्षात होत्या तेव्हा पक्षात खूप आर्थिक व्यवहार चालायचे. तर मला प्रश्न पडलाय, जर सगळं नीलम गोऱ्हेच बघत होत्या तर निश्चितपणे आर्थिक व्यवहार नीलम गोऱ्हेच ठरवत असतील आणि पैसाही त्यांच्याकडेच येत असेल ना, पैसा कुठे जाणार असेल? मग नीलम गोऱ्हेंनी एवढे पैसे कुठे ठेवले असतील बरं? भारतात की भारताच्या बाहेर? म्हणजे भारताच्या बाहेर पण एखादं खातं असू शकतं. हे हे कुठे ठेवले असतील एवढ्या रकमा त्यांनी? आणि साधा प्रश्न आहे ना की हडपसरमध्ये डिस्पेन्सरीला PMTने जाणाऱ्या बाई, PMTने अपडाऊन करणाऱ्या बाई अचानक मर्सिडीज कारमध्ये वगैरे बसायला लागतात. आले कुठून पैसे? नीलम गोऱ्हेंचे असे काय उद्योगधंदे आहेत की नीलम गोऱ्हेंकडे 200-250 कोटींची प्रॉपर्टी यावी?
निलम गोऱ्हे, सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्हाला करावा लागेल. तुम्ही फार मांडणी केली, मला पत्रकार परिषद घेऊन बोलावं लागेल. बिल्डर्स, कलेक्शन, आर्थिक व्यवहार आणि कशा पद्धतीने शिवसेना संपवण्याचे प्रयत्न पुण्यामध्ये झाले या प्रत्येक गोष्टीवर बोलावं लागेल. आणि हो, अजून एक, आज जेव्हा निलम गोऱ्हे बोलल्या ना, मला आनंद आहे की अक्षरशः पुण्यातून शिंदे गटाकडे किंवा भाजपकडे गेलेले लोकसुद्धा हळहळले आणि म्हणाले की अरे रे रे, नीलम गोऱ्हेंकडनं हे अपेक्षित नाही, कारण गोरेबाई तुम्ही पक्षासाठी यत्किंचितही योगदान दिलं नाही आणि तुमची कार्यपद्धती ही प्रत्येक माणसाला माहीत आहे. तुम्ही काय केलं माहिती आहे? तुम्ही लोकांच्या जीवावर आयत्या बिळात नागोबा म्हणून तुम्ही बसलेले आहात. मी अजून बोलू शकते आणि बोलेल, एपिसोड एपिसोडने बोलेल.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. लाईक आणि शेअर करा.